Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द. मो.
नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. अर्थातच मी सोमनाथ खेमनर. छावा चित्रपट आला आणि महाराष्ट्राला नव्हे तर सर्व भारत भारतामध्येच त्याचे वेध किंवा प्रेक्षक वर्गांना खूप चांगल्या प्रकारे तो भावतोय. तर माझ्या राजांची हाल झाली. माझ्या राजांनी एवढं स्वराज्यासाठी स्वतःची प्राणाची आहुती दिली. संभाजी महाराज धर्म धर्मरक्षक होते, तर त्यांचा हाल हाल करून त्यांना मारलं मुघलांनी, औरंगजेबनी. तर ही भावना आपल्या मराठी माणसाला खूप ते त्रासदायक वाटतंय. मग हे पण तेवढंच खरं आहे की त्यांचा घात आपल्या आपणच केला, आपल्याच आपल्यातलेच काही भेदी निघले, त्यांच्यामुळेच महाराजांवरती ही वेळ आलेली आहे. तुम्ही तुम्ही पाहू शकता, तुमच्या लक्षात येत असेल की ही ही जी वेळ परिस्थिती आली, आपल्यातले काही फितूर होते शिर्के, शिर्क्यांना वतन मिळालं नाही म्हणून शिर्क्यांनी हा घात केला, महाराजांना पकडून देण्यात मदत केली. नाही तर आज मा आज आमचे राजा असते तर आज आज आपला इतिहास काय वेगळा असता. त्या ठिकाणी शिर्के आणि महाराजांचे यांचे संबंध होते, त्यांच्यामध्ये वतन मिळावं यासाठी शिर्के शिवाजी महाराजांकडे पण पाठपुरावा करत होते असे सांगित सांग सांगितलं जात आहे. पण शिर्क्यांनी हा जो काय केलं आहे किंवा शिर्क्यांनी ही जी काय फितुरकी केली आहे ही अख्ख्या महाराष्ट्र अख्ख्या हिंदुस्थानलाच ते त्याचे परिणाम खूप मोठ्या प्रमाणात भोगावे लागले आणि आमच्या राजाची आज हाल हाल करण्यात आली, त्यांना मारण्यात आलं. आपल्यातलेच फितूर असतात, त्यामुळं कधी पण सावध राहा. आपल्यामधलेच फितूर कोण आहे ते पहिले ओळखायला शिका आणि मगच तुम्ही पुढचं काम करत असताना आपल्या जवळचे कोण आहे हेच आपल्यातले फितूर होत असतात. आणि आपल्याकडे तिथून आत आत्तापर्यंत हेच चालू आहे. फितुरकी करणं बंद केलं नाही. आपल्या मराठी माणसाला ही घाण सवय लागलेली की फितुरकी करा, फितुरकी, आपल्याच माणसाचे पंख छाटा, आपल्याच माणसाचा उद्योगधंदा असला तर त्याच्या त्याच्या पाठीशी न उभा राहता दुसऱ्यांना मोठं करा. आपल्याला ही नादान आणि नालायक सवय लागलेली असल्यामुळे ही परिस्थिती त्या टायमाला पण ओढवली ना, आज पण तीच परिस्थिती. आज काय सांगता हो, आज आपल्या महाराष्ट्र राज्यामधलं राजकारण किती घाणेरडे. हां, आज गडकिल्ले पडून चालले, त्या ठिकाणी कोणी पाहायला तयार नाही.
ते संगमेश्वरमधले सरदेशांचे वाडे पाडायला लागलेत. यांना इकडं सोळा सोळा हजार कोटी रुपये खायला पैसा यांना नालायकांना, पण तिकडं श- राजांच्या गडकिल्ल्यासाठी त्यांचे हात वाकडे होतात असे असे. हां, ज्या राजांनी आपल्यावर स्वराज्य उभं केलं, आपल्याला चांगले दिवस दाखवले त्या राजांनी, आणि आपण त्यांच्यासाठी आज काही करू शकलो नाही. आणि त्यांच्या गडकिल्ल्यावरती दारूचे बाटल्या सापडताय, याची लाज वाटत नाही? हं? दारूच्या बाटल्या सापडताय तिथं तिथं जाऊन लवचे चिन्ह काढणारे अवलाद आपली तयार झाली. आज रा राजांच्या काळामध्ये बाजीप्रभू पावनखिंड लढवले, स्वतःचं शिर कापणारे लोक होते, आपले पूर्वज होते. इतिहास का इतिहास नि- निर्माण केला. आपण काय निर्माण केला? आजच्या आपल्या मुली आज इंस्टावरती डायरेक्ट नाचताय. हीच कधी जिजामाता त्यांनी, हीच का अहिल्या राणी, हीच का झाशीची राणी, त्यांनी हे संस्कार लावलेत का आपल्या मुलांवरती? अरे शेतकऱ्यांच्या काडीला जरी हात लावला तर हात कलम करून टाकण्याची हिंमत माझ्या राजामध्ये होती. तो राजा आज आज पाहिजे या कलियुगामध्ये, तो आज दिसत नाही. आज सगळा दोन नंबर खाणारा, भ्रष्टाचार करणारा, लबाडक्या लुच्च्या हेच कलियुगात दिसत आहे. आज राज लोकशाही आली आहे, पण आज शेतकऱ्याला काय मिळतंय? त्याच्या त्याच्या देठाला तर त्याच्या देठाला हात लावाय सोडा, त्याच्या नळडीचा घोट घेणारी अवलाद तयार झाली. हं, काय आज सर्वसामान्याचे काय हाल आहे? त्याला बोललं त्याला बोलण्याचा देखील अधिकार नाही, तो घाबरून बोलतो. इथं आपली लोकशाही. आज छत्रपती शिव आपले महाराज जर असते, आपल्याला फक्त एकच दिवस महाराज आठवतात, पण ते आपल्या अंगीकारले पाहिजे. महाराजांनी काय केलं, काय शिकवण दिली आपल्याला, त्यांचे गड किल्ले आज परत दुरुस्त झाले पाहिजे. ते आपले आपल्या येणाऱ्या पिढीला ते सगळं सतत आता आपल्या मुलांना ते समजलं पाहिजे का कशा प्रकारचं झालं, शिर्क्यांनी का त्या टायमाला वतनासाठी कसा आपल्या महाराजांना फसवलं आणि मुघलांच्या ताब्यात देऊन त्यांचे हलाहल करून त्यांना मारलं गेलं. शिर्के कोण होते? शिर्क्यांनी असं का केलं असेल? शिर्क्यांना पैसा एवढा प्यारा होता का आपल्या स्वराज्यासाठी? फितूर कोण आहे? फितूर आपलेच आहे ना. लक्षात आलं का? फितूर आपलेच आहे, आपणच या गोष्टींना काही जबाबदार असतो. पण त्यामुळं कालचा महाराजांची जयंती झाली, महाराजांसाठी खूप काय म्हणजे त्यांच्या जयंती तर जयंती असली म्हणजे खूप अभिमानाचा आनंदाचा दिवस असतो. महाराज तुम्ही परत परत जन्म घ्या, या कलियुगामध्ये तुमच्यासारखे राजे पाहिजे तरच शेतकऱ्याचे दिवस येईन. इथं काडीला नाही तर इथं शेतकरी माझा फाशी घेतोय विदर्भातला. तुम्ही तर काडीला देठाला हात लावून देत नव्हते, पण इथला माझा शेतकरी फाशी घेतो. इथल्या शेतकऱ्यांसाठी काही या ठिकाणी सरकारची योजना नाही. इथल्या शेतकऱ्यांच्या मुलाची आज परिस्थिती बेकार आहे. रुपड्याचे बँक त्यांना कर्ज देत नाही, शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न होत नाही आहे, मुलींचे हाल चालू आहे, नोकरी म्हणता नोकरी मिळत नाही, उद्योगधंदे चालू करण्यासाठी असं बँक अर्थसहाय्य करत नाही, सरकार कुठल्या प्रकारची मदत या शे शेतकऱ्यांच्या मुलांना करत नाही. मी एवढं सांगू शकतो महाराज तुम्ही पुन्हा या आणि पुन्हा नवीन स्वराज्य स्थापन करा, हीच आम आम्हाला आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. राजे तुमच्या कार्यासाठी तुम्ही एवढं आमच्यासाठी करून ठेवलं त्याबद्दल आम्ही सतत तुमच्या पुढे हात जोडून तुमच्या पुढं आम्ही तुमचा आदर्श नेहमी डोळ्यात ठेवू. तुमच्यासारखं पुन्हा राजा घडावा आणि या लोकशाहीमध्ये असा राजा घडवून पुन्हा शेतकऱ्याचे दिवस यावे, शेतकरी राजा राजा व्हावा, हीच माझी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सर्वांना प्रेक्षक वर्गांना प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला बघणारे सगळे माझे प्रेक्षक मायबापांनो, तुम्ही सगळं भरभरून प्रतिसाद देतात. आज मला कॅमेरासंग बोलण्याची कधी मला हिंमत होत नव्हती, पण आज आत्मविश्वास वाढायला लागला. तुम्ही प्रेम देतात आणि तुमच्या प्रेमापोटीच मला एक ऊर्जा मिळते. काल चुकी झाली, आपण शिवनेरीवरती रायगडवरती जाऊन तुम्हाला लाईव्ह त्या ठिकाणची दाखवायला पाहिजे होतं, पण नक्कीच इथून पुढं आपण नवीन नवीन टॉपिक, नवीन नवीन विषय, नवीन नवीन खोलवरती जाऊन त्या ठिकाणी एकदम टॉपिक जबरदस्त टॉपिक घेऊन त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आपण आणि नक्कीच आपण या चॅनलवरती टाकणार. तुम्हाला सगळ्यांना हे वाटेन असे चांगले चांगले व्हिडिओ आपण अपलोड करणार. तर प्रेक्षक वर्गांनो तुम्हाला पण धन्यवाद, मला तुम्ही सहकार्य करता. <coughs> सॉरी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. तोपर्यंत धन्यवाद.